आणि एकमतचा जो पुरोगामी विचार आहे, ही सध्या महाराष्ट्राची गरज आहे, किंबहुना भारताची गरज आहे. याची पेरणी तुमच्या सगळ्या पत्रकारांनी अतिशय चांगल्यापणाने करावी, हीच माझी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.
होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.